नमस्कार मंडळी आणि तुमचं खूप सारं स्वागत आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आपण बनवणार आहोत एक ईस्ट इंडियन लोकांची एक पारंपरिक डिश. आपल्या वसईमध्ये बऱ्याच ठिकाणी बनवली जाते, कारण ईस्ट इंडियन लोक इथे फार राहतात, तर त्यांची ही फेवरेट डिश आहे आणि त्यांच्या प्रत्येक सणाला ही डिश लागतेच. म्हणजे आता उद्या आमच्याकडे फेस्ट आहे, फीस्ट आहे आणि फीस्टच्या निमित्ताने त्यांच्या घराघरामध्ये ही डिश बनवली जाते. तर मी आंटीला म्हटलं की चला तर आम्हाला पण बनवून दाखवा. तर आज आंटी आपल्याला बनवून दाखवणार आहेत. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया आणि आंटीकडून शिकूया की ही डिश कशी बनते. आणि हा Indel मसाला आहे, हां मीठ, हां तुम्ही सांगा आता हे काय, तेल,
Indel मसाला, मीठ, तेल, आलं लसणाचा पेस्ट, विनरगे आणि मसाला, इंद्यालचा मसाला,
हां हां Indel मस इंदलचा मसाला आणि मीठ.
मीठ.
चला आता तुम्ही स्टार्ट करणार ना? आपल्याला काय करून भिजवून ठेवायचं पहिलं, किती तास लागतात त्याला करून,
हं. याला लागते तीन चार तास लागते. म्हणजे एकदम एकदम मुरायला लागेल ना, मग ते त्यातल्या मसाल्यामध्ये ते शिजेल ना.
म्हणजे मुरायला लागणार त्याला तेवढं. अच्छा
मसाल्यामध्ये शिजलं म्हणजे ते नंतर शिजवायला जास्त वेळ लागत नाही.
ओके. आंटी कसं बनवते आपण बघूया. त्यांची डिश आहे ईस्ट इंडियन लोकांची, याला Indel म्हणतात आणि ईस्ट इंडियन लोकांची ही खूप फेवरेट डिश आहे. प्रत्येक सणाला वगैरे त्यांच्याकडे बनवली जाते.
अय्यो.
आलं लसणाची पेस्ट भरपूर घालायची ना.
हं.
त्यानंतर आपण तेल घालायचं आहे,
तेल,
तेल भरपूर घालायचं आहे,
हं.
मीठ मीठ टाकायचं.
मीठ टाकायचं. असं घालून त्याला एक दोन तास, दोन तीन तास ठेवायचं, म्हणजे मुरल्यावर जास्त चव येते ते त्याला.
अच्छा, तर तुमच्या सणाला हेच असते ना, सगळ्यांच्या घरामध्ये बनते?
हो, हेच हेच असते, सगळ्यांच्या घरी हेच असते. पहिलं म्हणजे हेच, दुसरं सगळं बाजूला.
हां हां ओके. Indel Indel
हं.
हे तुमच्याकडे पाहुणे बिवणे येणार मग तुम्ही हेच देणार त्यांना?
हं. बिर्याणी टाकली का मी?
नाही टाकले तर विनेगर टाकूया, म्हणजे विनेगरच ना, पण हे तुम्ही बनवता स्वतः.
हो हो हो, आम्ही स्वतः बनवतो.
आता हे चार पाच तासांसाठी आपल्याला हे असंच मॅग्नेट करून ठेवायचं आहे.
मुरून ठेवायचे.
अच्छा, आले लसणाची पेस्ट जास्तीत जास्त घालायची. अजून दुसरा कुठचाच मसाला नाही घालायचा, काहीच नाही.
नाही नाही.
विनेगर पण भरपूर घालायचं आहे.
एक हजार रुपये किलो आहे हा मसाला, बरोबर ना?
हम्म, हम्म.
शंभर ग्रॅम शंभर रुपये. इथे वसईमध्ये सगळीकडे मिळतो ना गं? घरातच बनवत असणार ना?
हो.
मस्तपैकी असं मॅग्नेट करून ठेवून द्यायचं आपण चार पाच तासांसाठी.
ठेवून दे. हं.
आणि तुम्हाला संध्याकाळी यावं लागेल परत.
येईल ते.
चला तर आमच्याकडे आता उद्या आमच्याकडे जत्रा आहे, मला पण खायची इच्छा झाली म्हणून मग आम्ही बनवायचा बेत केलेला आहे.
तर मी
तर आता आंटी आम्हाला सगळं रेडी करून देणार, संध्याकाळी आम्ही ते शिजवणार. तर तुम्हाला दाखवते मंडळी की किती छान लागतं ते. आणि खूप वेगळी डिश आहे, म्हणजे आपण महाराष्ट्रीयन लोकं वेगळ्या पद्धतीत चिकन खातो किंवा बिर्याणी खातो, तर त्याच्यापेक्षा खूप वेगळी अशी ही डिश लागते. आंटी कशी लागते टेस्ट वगैरे?
मस्त.
एकदम बेस्ट. ईस्ट इंडियन लोकांची आहे ना?
हो.
ईस्ट इंडियन आणि वसईकर, गोवा, गोवावाले हेच हेच म्हणजे त्यांचं काय पण सण असला की ते लोकं हेच बनवतात.
हेच हेच हेच.
आता इंदेलचा मसाला वगैरे सगळं तयार करून झालेलं आहे आणि आता हे असं चार तास ठेवायचं आहे आपल्याला. ह्याला शिजवायचं वगैरे नाही आहे, हे असंच चार तास मुरू द्यायचं. म्हणजे जसं आपण मॅग्नेट करून ठेवतो चिकनला अर्धा तास एक तास, त्याप्रमाणे असं चार तास ठेवायचं आहे, तेव्हाच ते चिकन. तर इथे बघा आपण चार पाच तास हे ठेवलं होतं आणि आता हे असं दिसतंय बघा.
हं, हो हो.
चला आता आंटी आपल्याला दाखवेल. आंटी चार तासांनी आले परत आपल्या घरी. ठीक आहे ना, आता सगळ्या आंटीच करेल.
हे ठेवलं.
ओके, अच्छा. तर त्यांना काय लाटणीने करायचं ते का बरं?
होय, चमच्याने केलं का सगळं डोळ फुटते ना मग.
अच्छा, तुकडे होतात त्याचे, तर लाटणी घ्यायचे.
हो. लाटणी घ्यायची. काढली.
पोक करायला एक मिनिट.
हां. बघितलं का ते थोडं हे झाले का,
मुरलं का?
मुरलं का बघते.
अच्छा, काय म्हणजे लाटण्याने केलं की म्हणजे तुटत नाही पीस, म्हणून ते लाटणी वापरायची आहे.
हम्म.
किती वेळ लागतो मग शिजायला?
लागेल शिजले.
लवकर शिजेल ना, अर्ध्या तासात?
अर्धा
चार तासांनी आपण आता हे काढलंय, चार पाच तास झाले असतील. आणि मग त्याच्यानंतर आपण ते डायरेक्टली याच्यावर ठेवलंय, गॅसवर ठेवलं, त्याला बाकी काही केलेलं नाही, सगळं आपण ऑलरेडी टाकलेलं होतं.
ठेवलं गॅसवर. नाही नाही, टाकलेलं होतं. आता नुसतं हे असं गोट शिजवायचं, घोटाळायचं.
शिज गोटून घ्यायचं.
तुमच्याकडे हे आहे का? हे असे ठेवून थोडा वेळ ठेवून द्यायचे.
थोडा वेळ ठेवायचं, पाणी नाही टाकायचं आतमध्ये, काहीच नाही.
नाही नाही, काहीच नाही.
म्हणजे याच्यात पाणी वापरायचं नाही.
नाही नाही, पाणी नाही वापर.
स्लो करायचं का का मंद थोडंसं?
थोडंसं बस.
अच्छा, इथे आपण स्लो केलं थोडासा ग्लॅ गॅस, कारण लागू नये म्हणून.
हो.
आणि इथे ठेवलं. ओके, मध्ये मध्ये थोड्या वेळाने चेक करत राहायचं.
हं.
एक पाच मिनटं थांबल्याने परत चेक करतात.
हो.
असं खाली लागलं का चेक करायचं असं. परत झाकण ठेवलं, परत थोड्या वेळाने परत काढून परत चेक करायचं. शिजलं का?
नाही, एवढंच नाही शिजणार.
वेळ लागेल, वेळ लागेल ना?
हं, जरा एवढा रस कशाला तुम्हाला?
रस पाहिजे आम्हाला. Indel बनवते आंटी, आमचा फेस्त आहे ना.
बस तुला एवढा.
हाय
कोण ते बस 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 ना.
शौर्याला हाय करते. तर बरोबर झालं. तर इथे बघा ग्रेव्ही मस्त अशी तयार झालेली आहे. याच्यात बाकी आपण ग्रेव्हीसाठी काहीच करत नाही, फक्त विनेगर आणि मसाल्यावरतीच ग्रेव्ही तयार होते. हो ना आंटी?
हो.
येस. आणि आंटी उद्या बनवणार आहे त्यांच्या घरी बी. तर Indel आपण आता परत एकदा चेक करून घेऊयात काय झालं का नाही ते. हे झालेलं आहे, मे बी ते शिजलंय आता आपलं Indel.